जो शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, तो शेतकरी या देशात आत्महत्या करून राहिला. आणि आम्ही जर शेतकरी बोललो ना, तर आमचे कार्यक्रम बंद करून राहिले. सत्य बोलणं या देशात गुन्हा ठरून राहिला. मागच्या महिन्यात यवतमाळ जिल्ह्यात कार्यक्रम झाला, फक्त शेतकरी मांडला तर कार्यक्रम बंद केला होता. शेतकरी मांडणं चुकीचं आहे काय? मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून शेतकरी बोलतो. तुकडोजी महाराजांना मोठं जिव्हाळ्यानं मांडलं. जो पैदा करते हैं दाना, उनको नहीं मिलती रोटी. अरे, रोते हैं उनके बालक, नहीं मिलती कौड़ी फूटी. बदन पर कपड़ा नहीं जरा सा, तन पर है चिंदी आई. आणि तुम्ही कमावो, तुम्ही पस्तावो, कदर ना किसको आई. आमचे मंगेश भाऊ वानखडे, अमरावतीचे देशोन्नतीचे पत्रकार, त्यांनी मोठी सुंदर कविता लिहिली रवी भाऊ. मंडीत माल नेता सर्रास लूट होते, मंडीत माल नेता सर्रास लूट होते, आणि सोने विकुनी हाती कवडीचा दाम येते. अरे मोकाट ते बेपारी, लगाम कुणाचा नाही, आणि शेतकऱ्या तुया घामाची किंमत कुठेच नाही. मी शेतकरी मांडला तर माया कार्यक्रम बंद. फक्त एकच गाणं म्हटलं, फक्त एकच गाणं तर कार्यक्रम बंद. ते गाणंही तसंच लिहिलं मी. छबीदार छबी मी दोऱ्यात उभी.
छबीदार छबी मी दोऱ्यात उभी.
जशी चांदणी चमचम नभी.
अवदाजी बा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नवं. अवदाजी बा गावात होईल शोभा, हे वागणं बरं
हो, जास्त वेळ नाही आहे. ते गाणं सांगतो तुम्हाला, गाणं कसं लिहिलं. यवतमाळ जिल्ह्यात कार्यक्रम बंद करून टाकला, फक्त शेतकरी मांडला तर. हे गाणंही तसंच लिहिलं मी. फाटकीच धोती न फाटकीच टोपी.
फाटकीच धोती अन फाटकीच टोपी.
कर्जाचा झाला पसारा सारा.
अव सरकार करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नवं. अव सरकार करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नवं.
कमाल तुमच्या कष्टाची.
कमाल तुमच्या कष्टाची.
पायात चप्पल टायरची.
पायात चप्पल टायरची.
कमाल तुमच्या कष्टाची, पायात चप्पल टायरची. आमचीच कोंबडी अन आमचा मसाला.
आमचीच कोंबडी अन आमचा मसाला.
या देशात एका मंत्र्यानं या देशात शेतकऱ्याला साला म्हटलं. मावशी, एका मंत्र्यानं या देशात शेतकऱ्याला साला म्हटलं. लाजा वाटल्या पाहिजे त्याले.
शेतकऱ्याले शेतकऱ्याले साला म्हणून राहिले, म्हणून हे भजन लिहिलं मी. कमाल तुमच्या कष्टाची.
कमाल तुमच्या कष्टाची.
पायात चप्पल टायरची.
पायात चप्पल टायरची.
कमाल तुमच्या कष्टाची, पायात चप्पल टायरची. आमचीच कोंबडी अन आमचा मसाला.
आमचीच कोंबडी अन आमचा मसाला.
तरी बी आम्हाले म्हणते साला.
अव सरकार, करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नव. अव सरकार, करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नव.
पोरानं शिक्षण सोडलं.
पोरानं शिक्षण सोडलं.
पोरीचं लगीन मोडलं.
पोरीचं लगीन मोडलं.
पोरानं शिक्षण सोडलं, पोरीचं लगीन मोडलं. पैकाच नाही तर करू हो कसा?
पैकाच नाही तर करू हो कसा?
जहर खाऊ की लावू फासा?
अव सरकार, करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नव. अव सरकार, करा ना सातबारा कोरा, हे वागणं बरं नव.
म्हणून शेतकरी जगला पाहिजे या देशाचा.